नमस्कार. शहादा बुडीगव्हाण रस्त्यावर अपहरण झालेले रितेश पारेख धुळे अंमळनेर रस्त्यावर जखमी अवस्थेत मिळून आले. लुटमार करत, जबर मारहाण करत व्यापाऱ्याला रस्त्यावर फेकले. आज सकाळी शहादा येथील सोने चांदीचे व्यापारी रितेश पारेख हे नेहमीप्रमाणे त्यांच्या म्हसावद येथील कलश ज्वेलर्स दुकानावर जात असताना सकाळी 10:30 वाजच्या सुमारास बुडीगव्हाण ते पारडदा रस्त्यादरम्यान रितेश पारेख यांची गाडी अडून पारेख यांना बंदुकीच्या व चाकूच्या धाक दाखवत त्यांना त्याच्याच गाडीत टाकून अपहरण केल्याची घटना घडली होती. या घटनेच्या पोलिसांमार्फत तपास सुरू असताना अपहरणकर्त्यांनी सोने चांदीची व्यापारी रितेश पारेख यांना मारहाण करून धुळे अंमळनेर रस्त्यावरील नवलनगरजवळ पारेख यांच्या गाडीसह रस्त्यावर फेकून दिल्याची माहिती समोर येत आहे. सोने चांदीची व्यापारी रितेश पारेख जखमी अवस्थेत मिळून आले असून त्यांना शहादा पोलिसांनी ताब्यात घेत औषधोपचारासाठी धुळे येथील रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे समजते. या घटनेचे गांभीर्य घेत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी देखील तपासाची चक्रे गतिमान केल्याचे दिसून येत असून शहादा ते अंमळनेर रस्त्यादरम्यान टोल नाके, CCTV footage तपासण्याचे काम सुरू आहे. भर दिवसा अशा लुटीच्या घटना घडल्याने व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून आम्ही व्यापार कसा करायचा असा प्रश्न व्यापाऱ्यांमार्फत उपस्थित केला जात आहे.